माझं तर एक नागरिक म्हणून मत आहे की पाकिस्तानात घुसायचं तर घुसा, पण ह्या सर्व टेररिस्टचा जे काही विषय कायमस्वरूपी तो त्या ठिकाणी संपवला पाहिजे. पण तिथे आमचे पण काही पदाधिकारी कुटुंबाबरोबर गेले होते, आमचे परिचयाचे लोक तिथं गेले होते. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर, काही नागरिकांशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की जे जम्मू काश्मीरचे नागरिक आहेत, जे मुस्लिम आहेत, कुणी गाडी चालक होतं, कुणी गाईड होतं, त्यांनी इथून जे लोक तिथं गेले होते, जे अडचणीत होते, कुणी घरी घेऊन गेलं, कुणी मदत केली, कुणी बाहेर काढण्यात मदत केली, त्यामुळे तिथे मदत करणारे सुद्धा भारतीय मुस्लिम होते. त्यामुळे टेररिस्ट काय करतात याला उत्तर कसं द्यायचं हे कुठेतरी सरकारने आणि आपण सगळ्यांनी तिथे ठरवलं पाहिजे. पण आमचं नागरिक म्हणून मत आहे की पाकिस्तानात घुसा, पण या टेररिस्टचा तिथं हे करा. पण तिथं मला असं वाटतं की जे धार्मिक विषय काही लोक पुढे घेऊन चाललेले आहेत, मदत करणारे सुद्धा मुस्लिम होते, त्यामुळे याच्यामध्ये धार्मिक मुद्दे न घेता टेररिस्टला जात नसते, टेररिस्टला धर्म नसतो, माणुसकीवर त्या ठिकाणी आघात झालेला आहे. अख्खा देश हा त्या कुटुंबाबरोबर आहे ज्यांच्या परिवारामध्ये त्या ठिकाणी अडचण आली, तिथं आपल्या जवळचा एक व्यक्ती तिथं मृत्युमुखी पडले, त्यांच्याबरोबर अख्खा देश आहे. आणि कुठलाही सरकार जर टेररिझमच्या विरोधात निर्णय घेईल, अख्खा देश भक्कमपणे, सर्व पक्ष, सगळ्या विचाराचे लोक भक्कमपणे या सरकारबरोबर राहतील असा विश्वाससुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो.